नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर दोन समीकरण दिलेले आहे. 5x plus 3y is equal to 9 समीकरण एक आणि दुसरं समीकरण आहे 2x minus 3y बरोबर 12 म्हणजे 12 समीकरण 2. मग आता दोन्ही समीकरण खाली आहे की दोन्ही समीकरणाची ते अधिक केलेली आहे. समीकरण एक अधिक समीकरण दोन, दोन्ही समीकरण खाली या पद्धतीने अधिकच्या पद्धतीने लिहून ठेवलेले आहे. 5x plus 3y is equal to 9 अधिक 2x minus 3y is equal to 12 म्हणजे 12. आता बघा, खाली एक बॉक्स दिलेला आहे, या बॉक्सला आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर अधिक करताना काय होईल? 5x plus 2y म्हणजे इथे किती येईल? 7x. तर आपण इथे 7x लिहू. बघा, 7x. मग आता 7x is equal to 21. आता 7x is equal to 21 म्हणजे 7x म्हणजे कशात आहे? 7x into x. 7x चा अर्थ काय? 7 into x. मग 7 इंटू एक्स म्हणजे आता या बरोबरच्या चिन्हाच्या त्या पलीकडे त्या भागाला 7 जर गेले तर काय होईल? 21/7. इथे मी 21/7 लिहितो. मग आता 21/7 तुम्हाला माहित आहे, सातचा पाढा म्हणा, सात सहा, सात दोन सात त्रिक 21, 21 म्हणजे इथे किती येईल? तीन. एक्स is equal to 3 आलेला आहे. इथे बघा, एक्स is equal to 3 म्हणजे आपलं हे उत्तर काय अचूक आहे. दुसऱ्यांदा इथे लिहिलं आहे की एक्स बरोबर 3 समीकरण एक मध्ये ठेवायचं. आता समीकरण एक बघा, एक समीकरण एक कोणता आहे? 5x plus 3y is equal to 9 आहे. मग आता याच्यामध्ये आपल्याला एक्स बरोबर 3 ठेवायचं. तो एक्स बरोबर 3 म्हणजे 5 इंटू एक्स, एक्स ची किंमत किती येईल? 3. लिहा तिथे 3 plus 3y is equal to 9 as it is. मग आता इथे 3y लिहिलं डायरेक्ट. आता आपल्याला तिथे मागच्या पेजवर थोडं सोडवा लागेल. काय सोडवायचं आपण बघा, काय सोडवा लागेल की 5 into 3 15 plus 3y is equal to 9, बरोबर? Is equal to 9 म्हणजे 3y is equal to 9 minus 15. 3y is equal to 9 minus 15 म्हणजे मायनस राहील, प्लस मायनस मायनस. तर 15 मधून 9 काढले, 6 राहिले, पण 6 कोणते? मायनस 6. म्हणजे आपला 3y is equal to किती? मायनस 6, बरोबर? 3 मायनस 6 आले. नंतर आता बघा वाय, आता 3 into y, 3 into y म्हणजे आता 3 तिकडे गेला, काय होईल? 3 जशा तिथं आलाय भागाकारामध्ये आणि इकडे येईल मायनस 6. ठीक आहे, ॲज it is लिहून ठेवले. आता बघा, -6 upon 3, -6 upon 3 म्हणजे तीनचा पाढा म्हणा, तीन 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 दोन सहा, इथे किती? दोन. पण दोन कसे? इथे मायनस असल्यामुळे इथे minus, y is equal to -2. आता इथे समीकरणाची उकल दिलेली आहे खाली. समीकरणाची उकल पहिले एक ची किंमत लिहिते आणि नंतर वाय ची किंमत लिहिली जाते. तर एक ची किंमत आपल्याला किती मिळाली? 3. तर आपण इथे लिहू 3 आणि वाय ची किंमत मिळाली -2. तर आपल्याला या उदाहरणामध्ये सगळ्यात शेवटी समीकरणाची उकल x ची किंमत 3 आणि y ची किंमत -2 भेटलेली आहे. या पद्धतीने तुम्हाला बोर्डामध्ये खालील कृती पूर्ण करून सामायिक समीकरण सोडवा असे उदाहरण येतील. तुम्हाला या बॉक्समध्ये त्या पद्धतीनुसार उत्तर लिहावे लागतील आणि त्या सगळ्यात शेवटी उत्तराची उकल सुद्धा तुम्हाला तिथे लिहावी लागेल. ठीक आहे.